आज आम्ही सर्व जवखेड खालसा, तालुका पाथर्डी, अहमदनगर येथील लोकांबरोबर माननीय कलेक्टर साहेब यांना भेटलो. विषय असा आहे की तिथं एक हजरत रमजान बाबा यांची दर्गा आहे. ती जवळजवळ आठशे वर्षापूर्वीची दर्गा आहे. परंतु काही जातीवादी संघटना आणि काही विघ्न संतोषी लोकांनी तिथं वाद घालायचा प्रयत्न केला. दोन तीन दिवसापूर्वी तिथं वाद झाला आणि त्याला असा रंग देण्यात आला की काही मुसलमान लोकांनी इतर धर्मियांवर हल्ले केले. परंतु असं काही नाही. तिथले जे प्रॉपर जे ध बा- इतर धर्मियांचे आणि मुसलमानचे लोक आहे ते गुन्ह्यागोविंदाने राहतात आणि आजपर्यंत तिथं कधी वाद झालेला नव्हता. परंतु काही बाहेरून आलेले आणि काही जातीवादी संघटनेच्या लोकांनी तो वाद निर्माण करायचा प्रयत्न केला. अशाच प्रकारे जे वाद आहेत ते गुहामध्येही त्यांनी निर्माण करून त्या दर्ग्यामध्ये मूर्ती बसवली. तोच प्रकार कापूरवाडीमध्येही चालू आहे. म्हणजे हे सगळं जे आहे, ही संघटनाचं एकच षडयंत्र आहे का जिथं जिथं दर्गा दिसल त्या दर्गामध्ये पहिले आरतीची परवानगी घ्यायची. आरतीची परवानगी भेटली का लगेच तिथं भगवा चादर टाकण्याचं अ, षडयंत्र करायचं. भगवा चादर नंतर लगेच फोटो आणि अचानकपणे लगेच तिथं मूर्ती प्रकट होण्याचा ढोंग करायचा आणि मग कोणीतरी लोकप्रतिनिधी किंवा मंत्री संत्री येतो आणि म्हणतो की आम्हाला साक्षात्कार झालेत. असे जे हे जे ग- प्रकार चालू आहे हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्रास चालू आहेत. जिथं जिथं हजरत रमजान बाबाची दर्गा आहे त्या त्या ठिकाणी या लोक असेच प्रकारे वा वाद निर्माण करून दंगल घडवण्याचा प्रयत्न करत आहे. प्रशासनाला आम्ही भेटलो, अ, कलेक्टर साहेबांनाही भेटलो, ॲडिशनललाही ॲडिशनल साहेबांनाही भेटलो. त्यांना विनंती केली की दंगल होणार जे- ज- दंगल करणारे जे लोक आहेत त्यांना कुठंतरी आपण आवरावा आणि अ, गोवा खालसा, जवखेड खालसा आणि बाकीचे जे ठिकाणी हे जे सगळं वाद चालू आहे ते कुठंतरी त्याला अ, कायदा सुव्यवस्था ठेवावी अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे.
हजरत पीर बाबा रमजान शाह दर्गा ही मौजे जवखेडे खालसा, तालुका पाथर्डी येथे हजारो वर्षापासून आहे आणि त्या ठिकाणची पूजा अर्चा करणे, दिवाबत्ती करणे, त्यासाठी आम्हाला अठराशे अठ्ठावन्न साली आम्हाला सनद मिळालेली आहे. ती प्रॉपर्टी आमच्या ताब्यात आहे, आमची मालकी हक्कात आहे. आमचे पुजारी दररोज तिथं जाऊन झाडलोट करतात. परंतु काही गावातील समाजकंटकांनी त्या ठिकाणी माग चार दिवसापूर्वी येऊन आरती करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाच धक्काबुक्की झाली, परंतु आमच्याच लवकर गुन्हे दाखल झाले. नंतर माननीय पुजारी साहेबांच्या विनंती, आम्ही त्यांना विनंती केली, त्यांच्या विनंतीवर आमचं आमच्याही लोकांनी गुन्हे दाखल केले. पण प्रश्न असा आहे की ज्या ठिकाणी कधी आरतीच झाली नाही त्या ठिकाणी तुम्ही आरतीचा घाट घा का घालता? कारण आम्ही पुजारी आहोत, आम्ही पुजारी आहोत, आम्ही पुजारी आहोत, आम्ही त्याप्रमाणे पूजा अर्चा करतो. परंतु तुम्ही स- अगोदर सांगायचं की हिरवा झेंडा काढून घ्या, अगोदर नंतर सांगायचं की भगवा आम्हाला टाकू द्या, नंतर सांगायचं का ना- असं करू द्या, आता सांगायचं आरती करून द्या, नंतर सांगायचं प- आम्हाला मू- मूर्ती बसून द्या. हे कशासाठी? तुमचा त्या ठिकाणी या तुम्ही पाया पडा, अगरबत्ती लावा, त्या ठिकाणी दिवसभर बसून राहा, आमचं काहीच म्हणणं नाही. तुम्हाला पाया पडायला कोणी बंधन घातलेलं नाही, परंतु असं जर तुम्ही करत असेल ते चांगलं नाही, समाजासाठी चांगलं नाही. दररोजच्या व्यवहारात दररोज गावातील लोक गुन्ह्यागोविंदांना आणतात, परंतु ह्या मुद्द्यावरून गेले तीन वर्षापासून हा मुद्दा चालू आहे, परंतु कधीही असा इतक्या टोकाला निर्णय झालेला नाही. परंतु गेले दोन दोन आठवड्यापासून त्या ठिकाणी आम्ही आरती करणारच, तुम्हाला काय करायचं करून घ्या, तुम्हीच बाहेर निघा, अशा प्रकारची भाषा बोलली जाते. त्यामुळे ही तीन चार बैठका आमच्या प्रशासनाशी झालेल्या आहेत, परंतु आम्ही त्या ठिकाणी पुजारी आहोत, आम्ही मुजावर आहोत, आम्ही त्या ठिकाणी सगळ्या प्रकारची पूजा अर्चा करतो. आम्ही त्या ठिकाणी पूजा अर्चा करत असताना यांनी येऊन सांगितलं की आरती आरती कर आम्ही करणार, पण तुम्ही एखादा तरी कागदपत्र दाखवा आम्हाला आरती करण्याबाबत, इथून मागं तुमचा काय संबंध होता काय नाही, एक तरी सिंगल डॉक्युमेंट तुमच्याकडे आहे का, एक तरी कागद आहे का, तुमच्याकडे कोणताही सिंगल डॉक्युमेंट नाही. असं असताना तुम्ही आम्हाला तिथून सध्याच्या असणाऱ्या वातावरणाचा परिणाम डोक्यात घेऊन तुम्ही आम्हाला त्या त्या ठिकाणी बेदखल करण्याचा प्रयत्न करू राहिले. आम्ही त्या ठिकाणी आमचं सगळं असताना आम्ही विनाकारण त्रास का सहन करायचा? त्यामुळं आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे, त्यांना सगळं हकीकत सांगितलेलं आहे, ॲडिशनल साहेबांनाही सगळी हकीकत सांगितलेलं आहे, पुजारी साहेबांना सांगितलेलं आहे, एस डी ओ साहेबांना, मते साहेबांना सांगितलेलं आहे, तहसीलदार साहेबांना सांगितलेलं आहे की आमची बाजू समजून घ्या, सगळे कागदपत्र आमच्याकडे आमच्या ताब्यात आहे. असं असताना तुमचं काहीच नसताना तुम्हाला तुम्ही आम्हाला विनाकारण त्या ठिकाणी त्यांना आरती करून द्या, असं का आम्हाला गावातले लोक सांगतात? आणि बाहेरून आता एक मीडियाला व्हायरल झालं आहे, काही वेळ महाराजांनी असं व्हायरल केलं आहे की आम्ही पंचवीस तारखेला तमाम नाथ भक्तांनी त्या ठिकाणी यावं, आपण त्या ठिकाणी जिहादी लोकांना बाहेर काढू. जिहादी म्हणजे आम्ही काय, आम्ही भारतातलेच राहणार आहोत. आमच्या वडिलोपार्जितपासून आमचे आजोबा पंजोबा खापर पंजोबापासून आम्ही इथं राहतो, आम्ही जिहादी कसे? आम्ही याच ठिकाणी राहतो, आम्ही याच ठिकाणी राहत असताना आम्ही जिहादी कसे असणार? परंतु हे जे चालू आहे हे चुकीचं चालू आहे. त्यामुळे आमची प्रशासनाला एक विनंती आहे की येत्या पंचवीस सव्वीस तारखेला जे त्यांनी आवाहन केलं आहे त्याप्रमाणे मेहरबान मेहरबान साहेबांनी लॉ ऑर्डर फॉलो करावी आणि येणाऱ्या लोकांना कुठेतरी आळा घालावा, जेणेकरून गावात शांतता राहील, हीच आमची मागणी आहे.